नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. लोणावळा येथील मॅगी पॉइंट जवळ शनिवार दिनांक 18 जानेवारी रोजी रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास एका तरुणावर जीवघेणा हल्ला झाल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी जखमी तरुणाने दिलेल्या फिर्यादीवरून 3 जणांच्या विरोधात लोणावळा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. रुपेश श्रीराम शेलोकर, वय वर्ष 32, राहणार तुंगारली लोणावळा या जखमी तरुणाने दिलेल्या फिर्यादीवरून अजय गणेश नायडू, विजय गणेश नायडू व विजय नायडूची पत्नी, सर्वजण राहणार हनुमान टेकडी लोणावळा यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लोणावळा शहर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रुपेश शेलोकर हे मॅगी पॉइंट येथील आकाश येवले यांच्या मॅगी पॉइंटच्या स्टॉलवर मॅगी खात असताना अजय नायडू हे स्टॉल मालक आकाश येवले यांच्याबरोबर वाद घालत होते. तेव्हा रुपेश याने अजय नायडू यास भांडण करू नकोस, तुला काय खायचे ते खा असे म्हणाला असता त्याचा राग येऊन अजय नायडू याने त्याचा भाऊ विजय नायडू व त्याची पत्नी यांना बोलावून घेऊन रुपेशच्या डोक्यात चाकूने वार केले, तसेच हातातील काठीने मारहाण करत जखमी केले. या घटनेचा पुढील तपास लोणावळा शहर पोलीसचे निरीक्षक सुहास जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक केरुळकर हे करत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.